पुण्यात भूतानच्या तरुणीवर सात जणांकडून अत्याचार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पदाधिकाऱ्याला अटक. भूतान देशाची नागरिक असलेल्या सत्तावीस वर्षीय तरुणीवर पुण्यात सात जणांकडून लैंगिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही भूतानी महिला दोन हजार वीस पासून पुण्यात वास्तव्याला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही मूळची भूतान या देशाची असून दोन हजार वीसमध्ये ती भारतात असलेल्या बोधगया येथे आली होती. त्यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्ताने तिची ओळख आरोपी ऋषिकेश याच्यासोबत झाली. ऋषिकेश यांनी त्या पीडित महिलेची ओळख त्याचा मित्र शंतनू कुकडे याच्यासोबत करून दिली. कुकडे यांनी पीडित महिलेला पुण्यात एक घर वास्तव्याला दिले, तसेच तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली आणि याच ओळखीचा फायदा घेत शंतनू कुकडे यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. शंतनू कुकडे याच्यावर काही दिवसांपूर्वी दोन तरुणींनी लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि आत्ताच्या प्रकरणात पोलिसांनी शंतनू कुकडे आणि त्याच्या मित्रांना अटक केली आणि या प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून शंतनू कुकडे याच्यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट विपिन बिडकर, सागर रासके, अविनाश सूर्यवंशी आणि मुद्दासेन मेनन यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.